पंतप्रधान कमी आणि प्रचारक जास्त, मोदींच्या महाराष्ट्र दौऱ्यावरून नाना पटोलेंचं घणाघात. मागील काही दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे एकामागून एक होणाऱ्या महाराष्ट्र दौऱ्यावरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मोदींवर टीका केली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून करण्यात आलेल्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला 40 जागांवर विजय मिळत आहे. त्यामुळेच मोदींचे दौरे सुरू झाले आहेत. नरेंद्र मोदी प्रचारक असल्यामुळे ते पंतप्रधान कमी असल्याचा खोचक टोलाही पटोले यांनी लगावलाय. अजित पवारांकडून सतत शरद पवारांच्या वयाचा उल्लेख केला जात असून त्यावर बोलताना पटोले म्हणाले, अजित पवार आणि मोदींचे सुद्धा वय विचारलं पाहिजे, मग त्यांची हिंमत दिसेल. सोशल मीडियावर फडणवीस, ajitpawar आणि eknathshinde यांचा एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसतोय. गिरीश महाजन आणि ajitpawar यांची काय हालत करून ठेवलेली आहे या व्हिडिओत पाहायला मिळते. अजितदादांनी आपल्या काकांचं वय विचारण्यापेक्षा मोदी साहेबांचं वय विचारलं पाहिजे, असं पटोले म्हणाले.
नंतर पलटी मारली.
मूळ प्रश्न असा आहे की जवळपास आमचं आता सीट वाटपाचं जवळपास ठरलेलं आहे आणि या अंदाजमध्ये अमरावती ही जवळपास काँग्रेसकडे येईल अशा पद्धतीचे आज आपल्याला सांगता येईल. आज आमची इथं जी मीटिंग आहे ते आमचे प्रभारी रमेश चन्नीथला जी मधल्या काळात आपण जे 3 महिन्याच्या पहिले जो आढावा घेतला होता संघटनात्मक, तो आढावा घेण्यासाठी इथं आलेले आहेत. निवडणुकीच्या तयारीला काँग्रेस पार्टी लागलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून विदर्भात काँग्रेसला मोठ्या प्रमाणात यश प्राप्त होते, महाविकास आघाडीला यश प्राप्ती होते. भाजपनी जो आता सर्वे केला त्याच्या जो मध्ये 40 जागा या महाविकास आघाडीला दाखवल्या जाते आहे, त्याची चिंता भाजपला लागलेली आहे, स्वाभाविक आहे. आताच देशाचे प्रधानमंत्री महाराष्ट्रात येऊन गेले नाशिकला, पुन्हा आता ते येऊनच राहिले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजप घाबरलेली आहे. भाजपचे नेते जे महाराष्ट्रातले ते निष्फळ ठरलेले आहेत, म्हणून प्रधानमंत्री मोदींना प्रचारक म्हणून इथे यावं लागते आहे, असं चित्र आपण पाहतो.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.